गाड्या सोडणारे पंच गाड्या सोडून द्या लवकरात लवकर.
सुटली का?
गाड्या सोडणार.
सुंदर गाडी पळते बघा मैदानासमोरच्या प्रेक्षक सावाचित्त दामा. तिकडे उजवीला डोंगरिया पळतोय, त्याच्यासोबत कोहिनूर मुंबईचा रेख देखील सुंदर गाडी पळते. जब्याची गाडी आहे, अटी ठटीची लढत आहे. लक्षासमोर डोंगरियाचं निर्वाद वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये. सुंदर गाडी पाहिली मैदानात आता आलेल्या शर्यतीमध्ये. उजवी साईड म्हणजे धन्यवाद. मुंबईचा कोहिनूर पाहिला हरण्या आणि त्याच्यासोबत स्वर्गीय
एलकुंदवाले आपली शर्यत रद्द झाली. एलकुंदवाले.
मोहन शेठ रामराज आपटेवाडी शिरगाव बदलापूर, प्रवीण शेठ राऊत, आकाश शेठ राऊत आपटेवाडी शिरगाव बदलापूर, सागर शेठ आपलं अभिनंदन आहे. विंजोरच्या गुलालाचे मानकरी.
हा प्रणव राजेश वाकडे एलकुंद.
ओ फाटी रिकामी करा, फाटी मोजून आपण येऊ नका, अन्यथा आपल्याला 5000चा दंड आहे. फाटे मोजून जर आपण येतात तर आपल्याला एकूण 5000चा दंड याची आपण नोंद घ्या. टेलिकास्ट सुरू आहे, सहकार्य करा. येलकुंदे भिवंडी, येलकुंदे का? येलकुंदे वर आपण स्टेज जाऊया, पावती घेऊन का? पावती घेऊन.